नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. येरेगाव येथे सिमेंट रस्त्याचे बांधकाम करतेवेळेस मिस्त्री आणि गावकरी यांच्यामध्ये तू तू मैं मैं या भाषेचा वापर झाला, जेणेकरून गावकरी कोसकेवाड काका यांच्या घरासमोरून जे की जो रस्ता बनत आहे त्या रस्त्यासंदर्भात सिमेंटचा वापर बरोबर केला जात नाही. रेती जे आहे त्या रेतीमध्ये माती असल्यामुळं ती रेती वापरली जात नाही आणि चुरीचा वापर करून, आणि दुसरी गोष्ट जी रस्ता जी गिट्टीचा वापर करायला पाहिजेत तिथे त्या जागी मातीचा वापर केला किंवा ज्या समस्या कोसकेवाड काकांनी सांगल्या खरोखरच रोखठोक समस्या सांगल्या, परंतु या समस्येकडे लोकशासन प्रशासन यांनी किंवा ग्रामविकास अधिकारी हे मेन मुख्यावर नसल्यामुळे खरोखरच मिस्त्री हा नियमावलीप्रमाणे काम करत नसल्यामुळं खरंच या कामाची चौकशी वरिष्ठ स्तरापर्यंत होण्याची आवश्यकता आहे. कारण जर गावामध्ये वीस तीस वर्षांनी एकदा हा रस्ता येतो आणि तेही रस्ता जो की गुणवान गुणवत्ताधारक जर होत नसेल तर खरोखरच या रस्त्याची व्हॅलिडिटी किती दिवस टिकणार हे रामभरोसेच का, असा गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला. ते समोरप्रमाणे आहे. म्हणजे हे जे रस्ता व्हायला इथं शिशी तुमच्या घरासमोर, हा इथं काय अडचण आहे नेमकं आहे?
हां. अडचण काय सगळ्या म्हणजे वाळू मातीची मातीच आहे.
हां हां
गिट्टी डबल हे तर वापरले, सोरी तर वापरलेच नाही.
हां
हे जे काही आलेले ते ट्रॅक्टरचे जे असतील ते माती लोटून सगळे त्याच्यावर हे टाकाले तर.
हे हे माती आहे की नाही, हे माती खाली टाकल्याच्या नंतर हे मोठाली गिटी आहे, त्याच्यावर त्याच्यावर हे बारीक गिटी हे टाकाली का, फोर
हां. हो. बस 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 बस, हे त्याच्यावरच टाकले.
फोर एम एमची गिटी आहे की नाही.
हां.
आणि हे सिमेंट किती कसं काय वापराले?
सिमेंट म्हणजे हे हे एक हे आहे की नाही ड्रम, हां, त्याला एक टोपलं.
हां, हे ड्रम, हा या ड्रम आहे एक टोपरं,
हां, एक टोपलं म्हणजे जास्तीत जास्त दहा किलो असेल ना, बारा किलो असेल.
हां तेव्हा ते ते टोपलं का?
हां हां, हे ते पाहते ते टोपलं.
हं, हं. असं गणित आहे समजा.
हो
म्हणून हे हे जे तुम्ही इथं जे आहे समजा गिट्टी वगैरे निघाली समजा, आहे की नाही.
हां, हो.
आणि हे चुरी वापरायली का?
हे चुरी वापरायले, हे तरी चुरी आता वापरायला हो.
हां हां
याच्या अगोदर नुसती मातीच वापरली तिकडे.
तिकडे माती म्हणजे इथं वापरली की तिकडे?
हे बा, हे इथून तिथपर्यंत त्या सरपंचाच्या घरापासून जे रोड झाला की नाही त्याला सगळी मातीच वापरली.
हां हां समोरचं हे माती वापरली की नाही?
हे हे इथं वापरलेलंच आहे.
हे बघ, हे का माती?
हो हो हो.
मग यांनी गिट्टी काऊन आणले पैसे भरून मातीनंच ही बुजवाले का?
चोरी आणलीच नाही ते वापरतील कुठले, आणलीच नाही, आणलीच नाही चोरी.
हां, सोलिंग नाही आणली आहे की नाही, फक्त माती आणून टाकून दिली कसे तरी समजा.
हो हो.
बघा आणि
एका ड्र- एका ड्रमला एकच टोपलं वापरतात काही?
हो.
एक म्हणजे एक याचं टोपलं समजा सिमेंटचं
हां हां.
एक थैलं टाकायचं आहे, एक थैलं टाकावं लागते ना एकाला.
आहे की नाही?
नाही नाही, एक थळ टाकल्यानंतर ते रोड राहत ना, म्हणून पळून जाते,
हम्म.
पळून जाते म्हणजे कुठं जाते पळून?
खराब होऊन जाते.
म्हणजे जास्त टाकल्यावर खराब होते.
हां
मग हे लेवल बा त्याचा अंदाज असते ना, गणित असते, त्या गणितानुसार टाकण्या गेले.
हो हो. नाही नाही नाही, गणित ते- ते त्याच्या घरचंच गणित होय, या- यायचं काहीच ना.
स्वत रस्त्याचं गणित नाही समजा.
नाही नाही.
तुम्ही त्याचे एस्टिमेट फिस्टिमेट बघितलं का?
हां.
बरं.
दिले का तुम्हाला? थोडी जाणून टाकायचं.
त्या वड्राला दिलं होतं, ते वड्र काय केले, मोठे मोठे गोटे फ-
ते कोणाकडे हिरी फिरीवरचं आणून माती सगळं भरून. सगळं
हे सर्व माती होय समजा, हिरीवरची माती इथे माती टाकली, हे हेच खाली टाकली समजा.
हिरीवरच. हां हां.
तेच आहे खाली.
हे टाकले याच्यावर, हे गिट्टी टाकले आणि गिट्टीमध्ये सुद्धा एकच टोपला आहे सिमेंट.
हम्म.
हां.
हम्म.
हं.
चुरीच होय हे ना सर्व.
हो हो.
हां.
ते तर लईच बेकार होतं, नुसती मातीच होती तर वाळू हे तरी.
अगोदर वाळू टाकलं होतं.
हा.
हम्म. कसं आहे? हा, सिमेंट वगैरे
ए काय पुस्तक आहे की रे? काय हालत पडायला की नाही?
हं. मग काय ते?
काय की नाही?
मग बनाले काय? हे रस्ता बनवाले की काय?
दिसेल काही काय काय हा.
हां, हेच होय का हे रस्त्याला हे सिमेंट वगैरे? याची एक्सपायरी डेट बघा हो या सिमेंटची. अहो, या सिमेंटची डेट बघा बरं. एक एक फोट पोतान बरं, एक एक फाटकं पोतान.
खोपाचं तिकडे टाकलं.
याच्यामध्ये चालू रीती नाही.
नाही.
हा.
इथं डेट राहते ना रे, इथं डेट राहते ना.
दाल मिल काय होईल?
दालमिया, इथं काय डेट बघ बरं.
नाव आहे त्या कंपनीचं.
हां, दा डेट वगैरे आहे का तिथं बघ बरं,
दालमिया सिमेंट कंपनी.
तुमच्या हे नाल्या फिल्या उपास ना तोडायला कधी?
नाल्या नाही.
काय आहे का?
काहीच नाही बात नाही.
फक्त भांड्याचं माहित आहे, उपसाचं काहीच माहित नाही.
हा, बघ बरं,
उत्तर लागलं असतं ते निघाला
नाही नाही,
चार नाही हो.
म्हणजे तारीख वगैरे असते.
आल्या नाही आज.
फुकटच मागतो घरटे
शेंग इथे दिसायली
काय होते
पाच वर्षापासून फिल्टर बसून आहे तर
चार चोवीस एक.
हे होय का?
ते चालू नाही. एक भांड पाणी नाही त्याच्यातलं.
हा.
हो ना.
त्याची एक्सपायरी वगैरे काय? चोवीस
एकही भांड बाटलं नाही त्याने पाणी फिल्टरचं तर.
चोवीस तारीख होय का?
होय?
चार एक दोन हजार तीस.
काय चोवीस तारीख चौथा मग
चार तारीख दोन हजार चोवीस.
काय दोन
जानेवारी एक.
रेती तुम्हाला येथून काय दिसायली हातात घेऊन पहा.
हम्म. हेच होय रेती समजा. हे रेती इकडे कसं का टाकली?
नुसती मातीच आहे ना?
हम्म.
अर्धी माती अर्धी गाव.
हे वय का तिकडे इकडे आता हे इकडे का नाही टाकले मग हे काय?
काय टाकायचं आहे म्हणजे कधी टाकते का?
आणि हे रेती अशी ढबर रेती इकडे कसं दाखवासाठी ठेवली की कशासाठी?
वापरायला ठेवली, दाखवायची का?
पहिला असा कच्चाच रोड होता काही
हा, इथपर्यंत सुद्धा पहिला रोड हे झालं नव्हतं. आता इथून.
हे पाहायचं आम्हाला इकडलं सर्व रस्त्याचं घ्यायला.
पाण्याची व्यवस्था नाही वाटत, भांडे घेऊन हिंडाले.
खरोखरच या रस्त्याची जी नियमावलीप्रमाणे शासकीय नियमावलीप्रमाणे काम होत नसल्यामुळं जेणेकरून हा रस्ता जास्त वेळ टिकण्याची शाश्वती दिसून येत नाही. जेव्हा रस्त्याची आम्ही पाहणी केली तेव्हा पायानं दाबलं तर खरोखरच तो रस्ता चिघळून जात होता किंवा पडून जात होता. आणि जे सिमेंट इथं वापरल्या जाते आणि जी गिटी जी आहे त्याचं जे गणित आहे ते खरोखरच मिस्त्रीला माहीत नसल्यामुळं खरोखरच ह्या रस्त्याचं जे काम नियमावलीप्रमाणे व्हायला पाहिजेत तर खरोखरच या नियमावलीप्रमाणे होत नसल्याबाबतची खंत गावकरी वर्गाने व्यक्त केली. जेणेकरून आम्ही स्वतः ग्रामविकास अधिकारी यांना फोन केला असता खरोखरच ग्रामविकास अधिकारी पत्रकाराचा फोन उचलू शकत नाहीत. खरोखरच ही दुर्दैवी अवस्था आहे. कारण ज्या रस्त्याचं बांधकाम होत आहे त्या रस्त्याचं काम खरोखरच गुणवत्ताधारक आहे किंवा नाही हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही फोन केला, परंतु ग्रामविकास अधिकारी हे उचलत नसल्यामुळं खरोखरच वरिष्ठ अधिकारी वर्गाने या रस्त्याची पाहणी करून मगच बिल मंजूर करावे असं गावकरी यांच्याकडून इच्छा दर्शवली आहे. त्याचप्रमाणे गावातील लोकांनी हे काम कोसकेवाडसारख्या माणसांनी या कामाकडे अतिशय चाणाक्षपणाने लक्ष दिल्यामुळं खरंच या रेतीमध्ये मातीची गुणवत्ता दिसून येत आहे. आणि जाणून बुजून असेल किंवा पैसा मलिंदा भेटण्यासाठी खरोखरच क्वालिटी आणि गुणवत्ताधारक इथं जे माल म्हणा, गिट्टी म्हणा, सिमेंट म्हणा किंवा जे काम नियमावली पण पाहिजेत ते होत नसल्यामुळे गावकऱ्यामध्ये या कामाला विरोधाची भूमिका बजावली आहे. त्याच्यामुळं आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.